नमस्कार मित्रांनो, मी ओमकार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आज जातोय काजू काढायला. माझ्यासोबत आहे चिन्मय आणि ही पोरं येतात की नाही काय माहिती नाही. पोरांनो येताव काय ते? आणि ही पोरं आहेत. चला मित्रांनो, आम्ही आता चाललोय. मागे बघा चिन्मय दिसत असेल तुम्हाला पिशवी घेऊन. पिशवी शोधत होतो, ती काही भेटत नव्हती. मग तन्वीने आवाज दिला, म्हणजे तिनेच आणलं शोधून कुठे काय माहिती. चला आम्ही जातोय आता. मागं पोरं तुम्हाला दिसत असतीलच. आम्ही झाडावर पण चढलो नाही मित्रांनो, तो खूप साऱ्या भेटल्या, सगळ्या सुकला आंब्याच आहेत. आता आम्ही जातोय वरती, तुम्हाला दाखवेनच. तर हे बघा मित्रांनो, चिन्मय आहे, अमितेश आहे आणि हल्ली बघा तिकडे आहे.
आता तिथंच होतं बघ, मी खडवलेला पुढं पुढं खराब पुढं. हा तिथं तिथं आलो.
मुंबईतील लोक आठशे रुपये किलो घेतात नाही खात आहेत. आपल्या इथं भाजी असते. हे बघा मित्रांनो, खूप भेटले आम्हाला इथे. त्या पिशवीत दिसत असतीलच तुम्हाला. मित्रांनो, आम्ही आता पुढे जातोय, म्हणजे कॅनलवरती जातोय काजू काढायला. हे बघा इकडे मागे अमितेश, हल्लीनी चिन्मय. लागला ना आंब्याचा चीक बेकार, माहिती आहे काय
आउटसाईडला बनवायचं आहे.
मित्रांनो. हा इथे पूर्ण माळ होता, पूर्ण अखंड क्रिकेट खेळायला यायचो आम्ही. पुढच्या काही वर्षात इथे घरं वगैरे झालेत, खूप घरं झाले, तुम्हाला दिसत असतीलच. हे बघा, तर आता समोरच्या काजूवरती जायचं. इथे पण आम्हाला सगळ्या सुकला आंब्याच भेटल्या आहेत. हा बघा एक बोन भेटला खायला. अजून वरती आहेत, झाडावरती चढतोय आणि तुम्हाला दाखवतो. खालती आम्ही त्याची मोबाईल पकडलेला आणि तुम्हाला दिसत असेलच, मी वरती चढत होतो झाडावरती, म्हणजे चढलोय खूप बिया काढल्यानंतर मी
हे बांधते काठी.
बिया काढल्या आणि गरकुल तुटली मित्रांनो, ती परत बांधायला दिली खालती मी आणि मग रिटर्न वरती घेतली ती.
शोध शोध असं. हे बघ.
हल्ली कोकणात ऊन पण खूप वाढलंय मित्रांनो, असे चटके लागत होते.
तर बघू शकता मित्रांनो, आमची काठी तुटलेली आहे. <clears throat> त्या समोरचा पार्ट पण ते काय वरनं खाली आहे. ते बघू शकता तुम्ही, काजूचे बिया शोधाय.
मी आणि चिन्मय इथे बसलोय, ते दोघ जण खाली गेलेत पाणी आणायला. पाणी आणायलाच विसरलो आम्ही. आता जातोय वरती, बघूया किती भेटतात अजून ते. तर हे आत्ता आम्हाला जस्ट दोन झाडावरून भेटलेत, अजून आपल्या काढायचे. हे बघा, ही पिशव्याच भरूनच जायची पूर्ण. मित्रांनो हे बघा, जरासं लागलंय उतरताना, बाकी काय नाही. हे बघा मित्रांनो, हे दोघं जण आले पाणी घेऊन.
ए आणा
काय आलं रे?
काजू
हे इथे खाली हॉटेलला पाठवलं पाणी आणायला, पाण्याची बॉटल. हे बघा,
वरच्यावर काजू
खूप थंड आहे ती.
चिन्मय.
मन करतो मानव दाखवतो.
हे बघा आपली पोरं आपल्यासोबत. मित्रांनो गुरं पण आलेत काजू काढायला. हे बघा, बॉन्ड खातायत. तर चिन्मय कशाला घाबरला जरा सांग मला.
नाणीच्या भावाला
नाही फोन नाही पण नाही काय झालं ते? गेलं.
पाणी आहे.
मित्रांनो चिन्मयची कंडिशन बघा, तुम्हाला दाखवतो कशाला घाबरला तो.
हार्टबीट
हा बघा, हे बघा कुठल्या सापाला घाबरला चिन्मय.
गावठी आहे.
गावठी साप आहे
ज्ञानेकीचा दुसरा प्रकार आहे.
हे पाणी आणतो कोण जाऊन खालून?
खाल्ली.
हे म्हणजे बॉटल घेऊन जा मयुरीची. मित्रांनो आम्ही जातोय आता पुढच्या काजूवरती. खूप आहेत काजू इथे, खूप. बाकी सगळे दोघ जण मागून येतात, आम्ही जातोय पुढे. इथून असे. मित्रांनो माझी अवस्था तुम्हाला दिसत असेल, खूप घाम आलाय आणि चिन्मय अजून पण घाबरलाय त्या गोष्टीला धरून.
हा
काहीच नाही, खतरनाक वाला विषय होता तो. मित्रांनो आम्ही आलो तो काजू काढायला. आता आंबे पण भेटले, आता आंबे पण काढतोय, पण वरती चढणारा कोण नाही हो, दगडीन पाडायला लागतील आंबे.
मोहा अबो मोह बघ असा. मग काय असतं ना,
त्याला या पान आहे.
तर मित्रांनो इथं आहेत बरेच आंबे दिसतात, म्हणजे आंबे म्हणजे कैरी आहेत. आणि सगळी इकडे वगैरे बघा दगडी मारतात, पण अजूनपर्यंत काही एक पण पडला नाही. बसतायत दगडी मग पडत नाही आंबे, असा विषय झालाय.
दगड पण आहे तो मोठा.
मोठा काय जाणार.
घेऊन उचल, थांब थांब, जाऊ नको, आले एक मिनिट थांब.
आला बघ.
हे बघ आलं एक
मला बोललो ना इथं वारा निघते.
दगडी आहे ना, दगडी
चिकुडाला.
दगडी घे दगडी.
इथं मला दिसत आहे.
हा घे.
पडले ना दोन.
मित्रांनो मगासपासून आम्ही दगडी मारून मारून खूप आंबे कैऱ्या काढल्या आहेत. हा बघ इथे काय, हा बघा इकडे.
आता कलम आहे काय आहे?
कलम नाही, रायवली आहे.
बाकी कुठे गेलं?
ठीक आहे. हा आंबा खायला पिकल्यावर मस्त लागतो, गोड एकदम भारी आंबा आहे. एवढेच पडले ना, चल ये. हे बघा मित्रांनो, आम्ही मगासपासून दगडी मारून मारून खूप कैऱ्या काढल्या आहेत. अजून एक आम्ही त्याच्याने काढला आणि तो चिन्मय आणायला गेला. हे बघा मित्रांनो, आता आम्ही घरी जातोय. आम्ही आता वरती जाणार होतो, पण उद्या आम्ही जाणार आहोत मयुरेशच्या इथे, त्याच्यामुळे काय उद्या चिन्मयला परमिशन भेटणार नाही, म्हणून आम्ही जातोय.
आता थोडं दाखव ना मला.
आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. सोबत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.